मोटिवेशनल स्पीकर संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्रा यांच्यातील प्रकरण आणखी पेटले. सोशल मीडियावर दोघांनी एकमेकांविरोधात आवाज उठवला असून त्यांचे चाहतेही भरपूर कमेंट करत आहेत. विवेक बिंद्रा यांनी यूट्यूब कम्युनिटीवर पोस्ट करून थेट संदीप माहेश्वरीला आव्हान दिलं. मग लोकांना कळलं की व्हिडिओमध्ये ज्या मोठ्या यूट्यूबरबद्दल बोललं जात आहे ते विवेक बिंद्रा आहेत आणि तेव्हापासून बिंद्रा आणि माहेश्वरी यांच्यात वाद सुरू झालाय. आता नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. तुम्हीही सोशल मीडियाचा वापर करत असाल किंवा यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्रा यांच्यात सुरू असलेल्या व्हिडिओ वॉरबाबत नक्कीच ऐकलं असेल. यूट्यूबवरील दोन दिग्गजांमध्ये सध्या जोरदार वाद रंगलाय. दोघेही देशातील सुप्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्रा आहेत. दोघांचे चाहतेही एकमेकावर भरपूर कमेंट करत आहेत. दोन मोटिवेशनल स्पीकर्समध्ये काय घडलं याची चर्चा यूट्यूबपासून ट्विटरपर्यंत केली जात आहे. चला सविस्तर समजून घेऊया नेमकं काय घडलंय. हा वाद सुरू झाला संदीप माहेश्वरी यांच्या व्हिडिओवरून. यूट्यूबर आणि मोटिवेशनल स्पीकर संदीप माहेश्वरी यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनेलवर एक व्हिडिओ पोस्ट केला, ज्यात मोठा घोटाळा उघड झाल्याचा दावा करण्यात आला. माहेश्वरी यांनी कोणाचंही नाव घेता एका स्कॅमचा उल्लेख केला आणि मल्टीलेव्हल मार्केटिंग बाबत भाष्य केलं. मात्र व्हिडिओ पब्लिश झाल्याच्या काही दिवसांनी विवेक बिंद्रा यांनी यावर आक्षेप घेतला. माहेश्वरी यांच्या व्हिडिओत नेमकं काय आहे तर व्हिडिओत माहेश्वरी यांनी बिंद्रा यांच्या बिझनेस मॉडेल कशा प्रकारे स्कॅम असल्याचं आपल्या प्रेक्षकांना पटवून सांगितलं. आणि एवढंच नाही तर या व्हिडिओमध्ये संदीप माहेश्वरी यांनी विवेक बिंद्रा यांच्या डॉक्टरेट बाबत देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आणि काही मुलांचे व्हिडिओज देखील दाखवले आहेत, जे की विवेक बिंद्रा यांच्या बडा बिझनेसवर आरोप करीत आहेत. या व्हिडिओमध्ये संदीप दोन मुलांशी बोलताना दिसत आहे, जे म्हणतात की त्यांनी मोठ्या युट्यूबरकडून व्यवसाय शिकण्यासाठी अभ्यासक्रम खरेदी केला होता. एकानं पन्नास हजार रुपयांना तर दुसऱ्यानं पस्तीस हजार रुपयांना अभ्यासक्रम विकत घेतला होता असं सांगितलं. याचा त्यांना काहीही फायदा झाला नसल्याचं दोघांनी सांगितलं. व्हिडिओमध्ये एक मुलगा म्हणतो की व्यावसायिकाऐवजी सेल्समन बनवत आहे.
अभ्यासक्रम एक लाख रुपयापासून ते दहा लाखापर्यंत विकले जात असून विद्यार्थ्यांना अधिक लक्ष्य केलं जात आहे, असे मुलगा म्हणतो. व्हिडिओमध्ये अभ्यासक्रमाला उत्पादन असं म्हणतात. ते विकत घेतल्यानंतर अधिक लोकांना विकण्यास सांगितलं जातं. म्हणजे एक प्रकारे मल्टी लेव्हल मार्केटिंग. मुलांचे हे शब्द ऐकून संदीप माहेश्वरी आश्चर्य व्यक्त करतात आणि हा मोठा घोटाळा असून तो थांबवावा असं त्यांनी म्हटलं. आणि यानंतर विवेक बिंद्रा यांनी यूट्यूब कम्युनिटीवर पोस्ट करून थेट संदीप माहेश्वरीला आव्हान दिलं, ज्यामुळं लोकांना कळलं की व्हिडिओमध्ये ज्या मोठ्या यूट्यूबरबद्दल बोललं जात आहे ते आहेत विवेक बिंद्रा. आता हे विवेक बिंद्रा नेमके कोण आहेत? विवेक बिंद्रा एक मोटिवेशनल स्पीकर आहेत आणि बडा बिझनेस प्रायव्हेट लिमिटेडचे ते संस्थापक आहेत. माहेश्वरी यांनी व्हिडिओ पोस्ट केल्यापासून बिंद्रा आणि संदीप यांच्यातील शाब्दिक युद्ध अद्याप थांबलेलं नसून संदीप माहेश्वरी यांनी यूट्यूब कम्युनिटीवर पोस्ट करून विवेक बिंद्रांच्या तीन चुकांची यादी सामायिक केली आहे, ज्यात त्यांनी लिहिलं आहे की या प्रकारे संदीप माहेश्वरी यांनी विवेक बिंद्रांचा बडा बिझनेस हा स्कॅम उघडकीस आणलेला आहे.